नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पहिल्या काळामधील आपलं हे कोळपं आहे, म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये डोबं असं म्हणतो. तर मित्रांनो, हे डोबं अशा पद्धतीने आपण डोबं शेतामध्ये यूज करतो, त्याबद्दल मित्रांनो सगळ्यांना शेतकऱ्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, नवीन पद्धती जर तुम्हाला पाहायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला या पद्धतीमध्ये कोळप्यात आणि आत्ताच्या याच्यात तुम्हाला फरक जाणवेल. तर मित्रांनो, हे नवीन पद्धतीतील कोळपा सध्याच्या 2024च्या युगातील आणि इथून पुढं चालणारे हे नवीन ट्रॅक्टर आलेलं आहे आणि या ट्रॅक्टरवर कमीत कमी 7 ते 8 डुबी धरली जातात. तर मित्रांनो, असं जर तुम्ही घ्यायला इंटरेस्ट असाल तर आपला व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं डुबं तुम्हाला एकरला कमीत कमी 1 तासाच्या जागेवर अर्धा तास इथं लागणार आहे. तर पूर्णपणे त्याची चाकं बघा तुम्ही, बरोबर ॲक्युरेट म्हणजे फेस टू फेस या झाडाच्या मध्यभागातून जात आहेत आणि त्याचं डुबं व्यवस्थित असं लागत आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा ट्रॅक्टरबद्दल तुम्हाला माहिती आवडली का नाही हे मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.